हातुर्णा पेढी नदीपात्रात वाळू चोरी करताना तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्यावर जीवघेणा हल्ला, आरोपी चालक फरार. बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हातुर्णा गावाजवळील नदीपात्रात अवैधरित्या वाळू उत्खनन करणाऱ्या ट्रकवर कारवाई करत असताना तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्याच्या अंगावर ट्रक नेऊन जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही धक्कादायक घटना तीस जुलैच्या मध्यरात्री घडली असून आरोपी ट्रक चालक खान हा घटनास्थळावरून पसार झाला. भातकुलीचे तहसीलदार अजितकुमार येडे व मंडळ अधिकारी राजेश धवने यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर रात्री दोनच्या सुमारास हातुर्णा नदीपात्रात छापा टाकला. येथे दोन ट्रकद्वारे अवैध वाळू उत्खनन सुरू होतं. यावेळी आरोपी चालक साहेब खान पठाण याने टाटा मिनी ट्रक तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्याच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी प्रसंगावधान राखून बाजूला उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. घटनेची तक्रार मंडळ अधिकारी राजेश गोपाळराव धवने यांनी बडनेरा पोलीस ठाण्यात दिली असून यावरून साहेब खान याच्याविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम तीनशे सात, तीनशे तीन, एकशे नऊ, एकशे बत्तीस, पर्यावरण संरक्षण अधिनियम, खनिज विकास व नियमन अधिनियम कलम तीन चार एकवीस, सार्वजनिक संपत्ती नुकसान तीन प्रतिबंध अधिनियम सात. पोलिसांकडून आरोपी साहेब खान याचा कसून शोध घेतला जात आहे. सध्या तो फरार असून लवकरच त्याला अटक करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. वाळू माफियांची बेकायदेशीर हालचाल रोखताना प्रशासनाला जीव धोक्यात घालावा लागत आहे. आरोपीवर कठोर कारवाई करून अशा प्रकारावर अंकुश ठेवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.